ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी,
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त 51,000त.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
चिचोंडी पाटील येथील धनगर समाजातील कौसाबाई मारुती सरोदे यांची 51 गुंठे जमीन कुठेही खरेदीखत, गहाणखत, साठेखत, बक्षीसपत्र न करता तत्कालीन तलाठी व सर्कल यांनी बेकायदेशीर गावगुंडांच्या नावावर लावल्याबाबत, तसेच आपले स्वीय सहाय्यक मनोज कोकाटे हा तहसीलदार यांनी सदर निकाल देऊ नये यासाठी आपल्या नावाचा, पदाचा गैरवापर करून दबाव आणत असून मी आपली नातेवाईक आहे तरी मला न्याय मिळावा यासाठी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांना निवेदन दिले आहे. सरपंच शरद पवार म्हणाले की मागील 7 दिवसांपासून माझ्यासह सरोदे कुटुंबीय व अन्याय निवारण समितीचे अध्यक्ष अरुण रोडे पाटील हे अहिल्यानगर तहसील कार्यालयाच्या आवारात उपोषणाला बसले आहेत. सभापती राम शिंदे यांनी या कुटुंबियांकडे बघितले सुद्धा नाही. आपल्या धनगर समाजाची महिला असून सुद्धा त्यांनी याकडे दुर्लक्ष केले. त्यांना समाजाच्या प्रश्नांकडे पाहायला वेळ नाही. या प्रकरणामध्ये त्यांचा तोतया पीए सभापती राम शिंदे यांच्या नावाचा गैरवापर करून प्रशासनावर, तहसीलदारांवर दबाव आणत आहे. हे प्रकरण लांबवण्यासाठी पूर्णतः प्रयत्न हा तोतया पीए करत आहे. सभापती राम शिंदे यांना एवढीच मागणी आहे की त्यांनी तहसील कार्यालयात प्रत्यक्ष येऊन पाहणी करून सरोदे कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा, असे अरुण रोडे म्हणाले.
आता सभापतींना निवेदन दिलं. 51 गुंठे जमीन चोरी प्रकरणी मागील 7 दिवसापूर्वीपासून कौसाबाई मारुती सरोदे, सरोदे परिवार आणि आम्ही तहसील कार्यालयाच्या दारात बसलेलो आहेत. सभापती महोदयांनी हे निवेदन स्वीकारलं आणि सांगतो बघितलं सुद्धा नाही त्याच्याकडे आणि त्याच्यावर अक्षरशः दुर्लक्ष केलेलं आहे. आपल्या धनगर समाजाचीच ही महिला बसलेली आहे 7 दिवसापासून, तरी सुद्धा सभापती महोदय राम शिंदे साहेब यांनी त्याकडे कंप्लीट दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्यांना या समाजाच्या प्रश्नाकडे पाहायला सुद्धा वेळ नाहीये आणि या निमित्ताने दिसलेलं आहे. आणि या प्रकरणात त्यांचाच स्वीय सहाय्यक आणि तोतया पीए हा हस्तक्षेप करून तहसीलदारांवर दबाव आणून या ठिकाणी हा ही केस ट्रान्सफर करण्यासाठी किंवा विलंब करण्यासाठी खूप प्रयत्नशील आहे. जिल्ह्यातीलच हा इतका गंभीर प्रकरण आहे. याच्यावर आम्ही जो आंदोलन सुरू आहे त्या प्रकारे तहसील कार्यालयास या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन ते विषय समजून घेऊन त्वरित न्याय मिळण्यासाठी आदेश देण्यासाठी हीच मागणी शिंदे सरांकडे आहे.
आपल्या राज्यातील धनगर समाजाचं भूषण विधानसभेचे सभापती राम शिंदे साहेब यांनी आज एक महिला आहे चिंचोडी पाटीलची, त्यांनी जवळजवळ 7 दिवस झाले ते उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांची 51 गुंठे जमीन चोरीला गेली आणि ह्याच राम शिंदे साहेबांचे स्वीय सहाय्यक व बनावट PA म्हणून यांनी तहसीलदार यांच्यावर दबाव आणून जाणीवपूर्वक त्या पीडित महिलेला न्याय देण्यास विलंब करीत आहे. आज जवळजवळ वर्ष झाले त्या केसचा निकाल लावर केस होती, पण जाणीवपूर्वक त्या त्रास देण्याच्या हेतून त्या महिलेला आजही निकाल दिलेला नाही. 7 दिवस महिला बसली. आणि एक म्हणजे एक दुर्दैव आहे एक धनगर समाजाचं, एक आपल्या समाजाचा नेता एवढ्या राज्याचं नेतृत्व करतो, परंतु त्या समाजाला न्याय देण्यासाठी त्या संबंधित मंत्री महोदयांना वेळ नाहीये. ही एक शोकांतिकी बाब या धनगर समाजासाठी. त्यामुळे मी धनगर समाजाच्या वतीने सभापती साहेबांचा निषेध व्यक्त करतो आणि जर नाही त्यांना वेळ तर पुन्हा धनगर समाजाच्या यांच्याकडे मते मागायला सुद्धा येऊ नका, कारण तुम्हाला जर त्या समाजासाठी वेळ नाहीये तर तुम्ही इतर राज्यासाठी आणि इतर लोकांसाठी काय वेळ देणार आहे? धन्यवाद.
होती माझी 51 गुंठे त्यांनी हडप केलेली. ते इथं आले बाकी म्हणजे मला वेळ नाही. साहेबांना भेटली पण त्यांनी काय हे नाही केलं माझं.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.